माझे नाव पद्धतीच्या वाडी शेकड्यांचे मी मुंड्यांना दिले माझ्या एवढंच मला बोलता येतं.
आजी, आम्हाला तुमच्या तोंडून एक नाव ऐकायचंय, उखाणा.
गोट केले बाटल्या केल्या तोड्या खाली तीन नागाजी रावांचे नाव घेते तुकाराम शेकड्याची बहीण.
खूप छान. एकदा जोरदार टाळ्या आजींसाठी. आजी, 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 दादांना काय शुभेच्छा द्याल? दादा आमदार होणार का?
हा मग?
मोठ्या आवाजात.
आजी, तुम्ही मताच्या मताच्या रूपाने शुभेच्छा दिल्या तरी चालतील.
होणार ना आमदार.
तुम्ही आज नाही बोलला तरी हरकत नाही, पण उद्या मताच्या रूपाने तुम्ही दादांना शुभेच्छा द्याल हीच ईश्वरचरणी आम्ही प्रार्थना करतो.
आता आपल्याला जे शेवटच्या बक्षिसाचा ड्रॉ होणार आहे ते आदरणीय सीमाताई सोनवणे व शरददादा सोनवणे यांच्या शुभ हस्ते चिठ्ठी निघणार आहे. कृपया बाहेर कुणीही जाऊ नका. ही अत्यंत महत्वाची चिठ्ठी निघणार आहे आणि यामुळं एका व्यक्तीचं, एका कुटुंबाचं भाग्य बदलणार आहे आणि साधी सुधी नाही तर होंडा कंपनीची गाडी त्या कुटुंबाला मिळणार आहे, त्या स्त्रीला मिळणार आहे, त्या भगिनीला मिळणार आहे. तर त्याचा आपण आता ताईंनी चिठ्ठी काढली आहे, वर घ्या ते कृपया. असू द्या, असू दे, पाहून घ्या. हे पहा, चिठ्ठी निघते आणि ताईंनी एक चिठ्ठी काढलेली आहे. नक्कीच आता नाव कुणाचं येत आहे तर मी नाव सांगतोय. कोमल नावाची ताई कोण आहे? हात वर करा. कोमल, कृपया इतर कुणी उठू नका. कोम कोमल अजय पारधी या भगिनीला दुचाकी होंडा कंपनीची लागलेली आहे. मित्रांनो, मैत्रिणींनो, कृपया या ठिकाणी कोमल अजय पारधी आहे का?
आहेत का? थांबा थांबा, उठू नका.
उठू नका कृपया, लक्षात घ्या, लक्षात येणार नाही कोण.
कोमल पारधी आहेत का?
कोमल अजय पारधी नावाची महिला भगिनी इथं आहे का? नसेल, जर हिच्यावर कोणी दावा केला नाही तर कोण आहे?
दुसरी चिठ्ठी निघेल.
हातवर करा, हातवर करा, लक्षात येईल म्हणजे.
आहेत का? आहे आहे, या पुढे या.
हा, या पुढे या ताई, आपला आधार कार्ड आणि हातातली चिठ्ठी घेऊन या.
अरे युवा पिढीच्या हे बुलंदी तो पुणे जिल्ह्याचा सरछावा.
थांबा थांबा इथंच.
अरे युवा पिढीच्या हे बुलंदी तो पुणे जिल्ह्याचा सरछावा. असा रुपया बंदा नवा आपला माणूस आमदार हवा. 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 असा रुपया बंदा नवा शरद दादाचा आमदार हवा. अरे युवा पिढीच्या हे बुलंदी तो पुणे जिल्ह्याचा सरछावा. युवा पिढीच्या हे बुलंदी तो पुणे जिल्ह्याचा सरछावा. असा रुपया बंदा नवा आपला माणूस आमदार हवा. असा रुपया बंदा नवा आपला माणूस आमदार हवा. असा रुपया बंदा नवा शरद दादाचा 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 आमदार हवा.
असे आले किती नेते झाले किती, असे आले किती नेते झाले किती, नेते झाले बहु शंभर, नेते झाले बहु शंभर. पण सगळ्यात भारी, पण सगळ्यात भारी कोण आहे? सगळ्यात भारी, पण सगळ्यात भारी आपला माणूस दादाच एक नंबर. सगळ्यात भारी आपला माणूस दादाच एक नंबर.
दादाच एक नंबर, शरद दादाच एक नंबर, दादाच एक नंबर, शरद दादाच एक नंबर.
असे आले किती नेते झाले किती, असे आले किती नेते झाले किती, नेते झाले बहु शंभर, नेते झाले बहु शंभर. पण सगळ्यात भारी, पण सगळ्यात भारी आपला माणूस दादाच एक नंबर. सगळ्यात भारी आपला माणूस दादाच एक नंबर.
दादाच एक नंबर, शरद दादाच एक नंबर, दादाच एक नंबर, शरद दादाच एक नंबर. हा. मोठ्यांसाठी सन्मान, यांना परिस्थितीचे जाण, साधा सरळ स्वभाव छान, म्हणूनच मिळवला मान.
पण सगळ्यात भारी, पण सगळ्यात भारी आपला माणूस दादाच एक नंबर. सगळ्यात भारी आपला माणूस दादाच एक नंबर.
अलका माईची नशीबवान, तिच्या पोटी सोन्याची खाण. ताटमान लहान सहान, तरुणाईची जणू शान. नकी धरती हो अंबर. अहो JUNNAR तालुक्यात आपला माणूस दादाचा एक नंबर. जुन्नर तालुक्यात आपला माणूस दादाचा एक नंबर.
दादाचा एक नंबर, शरद दादाचा एक नंबर, दादाचा एक नंबर, शरद दादाचा एक नंबर, दादाचा एक नंबर, शरद दादा.
हॅलो.
हॅलो.
बरोबर आहे का राहुल?
ज्या ताईला गाडी मिळाली आहे तिच्यासाठी जोरदार टाळ्या.
पूजाबाई मेमाने.
कोमल अजय पारधी.
पूजाबाई मेमाने.
तिला चावी देत आहेत सीमाताई सोनवणे.
पूजाताई मेमाने, हातवर करा.
पहा, एका सर्वसामान्य महिलेला, युवतीला ही गाडी मिळते.
आहे का? चला, पुढे नाव घेतो. कल्पना शिर्के.
भाग्याची गोष्ट.
कल्पना शिर्के, टोकन नंबर दहा तीनशे बासष्ट, वाटून द्या. निर्मला मुरलीधर रगतवान.